मंडलाधिकारी यांचा फेरफार निकाल लागल्यानंतर किती दिवसामध्ये सातबारावर नोंद करण्यात येते आणि ती कशी केली जाते? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. खरेदीने घेतलेल्या मालकी हक्काबाबत, कब्जाबाबत, वारसा हक्काबाबत, बोजाच्या नोंदीबाबत किंवा अन्य कोणत्याही दस्ताने मिळालेल्या हक्काच्या बाबत तलाठी यांच्याकडे अर्ज देऊन सातबाऱ्याच्या उतार्यावर हक्काची नोंद करता येते. ते हक्क वेगवेगळ्या प्रकारचे असतात, परंतु अशा प्रकारचे अर्ज दिल्यानंतर इतर कोणतेही लोक त्याचा हक्क किंवा ज्याने अर्ज दिला आहे त्यांना हक्क नाही म्हणून तीच हरकत देतात. त्यावेळी ते प्रकरण तक्रार नोंद म्हणून सर्कल अधिकारी यांच्याकडे कामकाज चालवले जाते. त्यामध्ये तक्रार देणारे व अर्ज देणारे दोघांना नोटीस काढून त्यांचे म्हणणे घेतले जाते. त्यानंतर सर्कल अधिकारी हे सुनावणी घेऊन निकाल देतात. सर्कल अधिकारी यांनी एखाद्या नोंदीविरुद्ध नोंद मंजूर करावी किंवा नामंजूर करावी असा आदेश केल्यानंतर त्या निकालाची अंमलबजावणी अपिलाचा कालावधी संपल्यानंतर केली जाते. जर एखादी नोंद मंजूर केलेली असेल तर विरुद्ध पक्षाला अपील करण्याचा अधिकार असतो. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम दोनशे सत्तेचाळीस प्रमाणे सर्कल अधिकारी यांची नोंद मंजूर करण्याचा आदेशाच्या विरुद्ध साठ दिवसामध्ये उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील दाखल करावे लागते व त्यामध्ये अगदी आदेश घ्यावा लागतो, तरच नोंद घेण्याची अंमलबजावणी काम स्थगिती होते. अन्यथा साठ दिवसानंतर सातबाराच्या उतार्यावर आदेशाप्रमाणे नोंद घेतली जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.